नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे सांगवीमध्ये बाळ सांभाळायचं. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा सांगू शकता. आणि आता मी भरपूर व्हिडिओ टाकत असते, पण लाईक, सबस्क्राईब किंवा शेअर कुणी करत नाही. तर प्लीज प्लीज व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. भरपूर लोकांना कामं भेटतील, तुमची पण मदत होईल त्यांना काम भेटण्यास. तर प्लीज प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजेच की मी त्यांना लवकरात लवकर काम देईल आणि मला पण गरजू चांगल्या मावशी भेटतील. तर लवकरात लवकर शेअर करा हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, म्हणजेच की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळी कामाची माहिती भेटून जाईल.
बोला.
मॅडम नमस्कार. मी
हो नमस्ते, बोला ना.
ॲक्च्युली माझं बाळ आठ महिन्यांचं आहे आत्ता, तर मला एक घरी बाळाला सांभाळायला मावशी पाहिजे होत्या.
भेटेल ना मॅडम, किती तासाची?
म्हणजे माझं ऑफिसचं टायमिंग असेल तसं एक साडेनऊ ते सहा वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा.
नऊ ते सहा किंवा साडे नऊ ते साडेसहा अशी भेटेल.
ओके. मग म्हणजे आत्ता तो आपलं ऑफिस कुठं आहे?
काळेवाडी.
अच्छा, मग सांगवीमध्ये यायचं म्हटल्यानंतर म्हणजे मावशी कसं इथल्याच असणार का कुठल्या दुसऱ्या
सांगवीचेच असतील मॅडम, सांगवीच्या जवळपास एरियातले असतात.
ओके, ठीक आहे. मग येऊ शकतात का कोणी म्हणजे मला भेटायला किंवा त्यांचं काय असेल कसं रूल वगैरे काय आहे, तुमचे चार्जेस काय आहेत?
तुम्हाला रेट वगैरे पाठवते, एकदा चेक करा तुम्ही. ओके असेल तर मग ॲड्रेस पाठवा, इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो.
हो ठीक आहे, चालेल.
मी पाठवते तुम्हाला ह्याच नंबर.
बरं बरं ठीक आहे.
हां ओके.
ओके. हां.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही तर मॅडमला सांगवीमध्ये बाळ सांभाळण्यासाठी मावशी हवी आहे, लवकरात लवकर पाहिजे. ड्युटी टाईम आहे नऊ ते सहा, बाळ आहे आठ महिन्याचं, दर रविवारी सुट्टी असेल. तर ज्या महिला मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना मुलींना कामाची खरंच गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि जर अजून तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर कॉल करा, सगळी माहिती मिळून जाईल. किंवा ऑफिसला भेट द्यायचा असेल तर ऑफिसवर पण तुम्ही येऊ शकता, भेटू शकता. तर असेच जर तुम्हाला अजून कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.